नमस्कार मित्रांनो, Batamichi Story या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही वर्षानुसार यंदाही वर्षाची सुरुवात पाऊस आणि ढगाळ वातावरणानं झाली. महाराष्ट्रात अनेक भागात हलक्या पावसानं हजेरी लावली. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा असं ऋतुचक्र आपण शाळेत शिकतो, पण पावसाळा सोडून पाऊस कधीही पडू लागला की हे चक्र बिघडलं तर नाही ना, अशी शंका यायला लागते. खरंच हवामान बिघडलंय का? पावसाळ्यात कधीकधी ढगफुटीसारखा पाऊस होतो, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यातही तो अनेकदा जोरदार बरसतो. त्याचं हे असं आता यापुढेही सतत घडणार आहे का? हा पाऊस आता वर्षभर कधीही पडणार आहे का? त्याचं कारण नेमकं काय आहे? या प्रश्नांची थोडक्यात पण अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बातमीदारीत मी हवामान या विषयातही काही वर्ष काम केलं, त्यामुळं हा विषय समजून घेता आला. हवामान हा विषय अत्यंत व्यापक आणि समजायला कठीण निश्चित आहे, पण त्यातली गंमत लक्षात आली की तो समजून घ्यायला अत्यंत सोपा होतो. हवामानाच्या विविध गमती आपण वेळोवेळी त्या त्या प्रसंगानुसार यापुढेही काही व्हिडिओत समजावून घेणार आहोतच, पण आज पाऊस आणि त्यातल्या त्यात कधीही पडणारा पाऊस समजवून घेऊयात. पाणी ही प्रत्येक जीवाच्या जगण्याची गरज. पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी आपल्याकडं वेगवेगळ्या नद्यांवर देशभरात हजारो धरणं बांधली आहेत. महाराष्ट्रात एकशे अडोतीस मोठी तर दोनशे साठ छोटी धरणं आहेत. जमिनीच्या पोटातूनही आपण पाण्याचा साठा उपसतो, तोही अगदी बेसुमार. उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्यावर धरणं रिकामी होतात. काही भागात पाणी कपात होते, पण थोड्याच दिवसात पाऊस होतो आणि धरणं पुन्हा तितकीच भरतात. हे चक्र अनेक वर्षापासून सुरू आहे. पाण्याची ही चंगळ आपण करू शकतो ती एकाच गोष्टीच्या भरोशावर, ती म्हणजे नैऋत्य मोसमी पाऊस अर्थात monsoon. तो नित्यनियमानं कधी कमी अधिक प्रमाणात का होईना दरवर्षी येतोच. त्यामुळं आपण आणि आपली व्यवस्था पाहणारी शासकीय यंत्रणाही निवांत असते. जून ते सप्टेंबर हा मोसमी पावसाचा कालावधी समजला जातो. नैऋत्य दिशेकडून समुद्रावरून बाष्प घेऊन येणाऱ्या वाऱ्यांमुळे हा पाऊस पडतो. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरावरून हे वारे देशभरात पसरतात. देशात पडणाऱ्या एकूण पावसापैकी मोसमी पावसाचा वाटा सत्तर टक्के असतो. याशिवाय पडणारा पाऊस अवकाळी किंवा पूर्वमोसमी म्हणून ओळखला जातो. हवामानशास्त्रानुसार मार्च ते मे या कालावधीतील पाऊस पूर्वमोसमी म्हणजे monsoon च्या आधी येणारा पाऊस असतो आणि अवकाळीच्या नावातूनच कधीही पडणारा पाऊस हे स्पष्ट होतं.
पूर्वमोसमी पाऊस अनेक वेळेला समुद्रातून येणाऱ्या बाष्पामुळे होत असतो. अवकाळी पाऊस हा बहुतांश वेळेला वातावरणाच्या स्थानिक स्थितीमुळे होतो. हिवाळ्याच्या कालावधीत देशाच्या उत्तरेकडील भागात पश्चिमी झंझावाताचा प्रभाव असतो. त्याला इंग्रजीत वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणतात. पश्चिमेकडून म्हणजेच थेट भूमध्य सागरातून इराण, इराक, अफगाणिस्तान आणि पाकिस्तान मार्गे वारे उत्तर भारतात दाखल होतात. ते अवकाळी पाऊस आणि थंडीही आणतात. उत्तरेकडून हे वारे दक्षिणेकडे येताना महाराष्ट्रापर्यंत पोहोचल्यास आपल्याकडं अवकाळी पाऊस होतो. भारताच्या उत्तरेकडून म्हणजे दिल्लीच्या बाजूनं थंड वारे येत असतील आणि त्याच वेळेला दक्षिणेकडून बाष्पयुक्त वारे आल्यास ते एकमेकात मिसळून महाराष्ट्रात अवकाळी पाऊस होऊ शकतो. वर्षाच्या सुरुवातीला यामुळेच पाऊस झाला. अशा विविध प्रकारातून महाराष्ट्रात आणि देशाच्या विविध भागात पाऊस होत असतो. monsoon च्या पावसाशिवाय पूर्वमोसमी किंवा अवकाळी पाऊस आपल्याला नवा नाही. या सर्व प्रकारचा पाऊस आपल्या आधीच्या कित्येक पिढ्यांनी पाहिला आहे. पण या पावसाचा बदललेला स्वभाव आणि संकटाची सूचना देणारी त्याची तीव्रता आपण अनुभवत आहोत. या सर्व प्रकारच्या पावसाचं स्वरूप गेल्या काही वर्षात झपाट्यानं बदललं आहे. मोसमी हंगामात देशात आणि वेगवेगळ्या राज्यात किती पाऊस पडणार याचा अंदाज हवामानशास्त्र विभाग सातत्याने जाहीर करत असतं. पाऊस किती पडला याचा हिशेबही ठेवला जातो, पण पावसाच्या स्वभावाचा अंदाज हवामान विभागालाही बांधता येत नाही. देशात किंवा राज्यात सरासरीच्या तुलनेत पंच्याण्णव टक्के पाऊस होईल असं हवामान विभाग जाहीर करतं. हंगामात सर्व विभागात मिळून सुमारे पंच्याण्णव टक्के पाऊस होतोही, पण काही भाग कोरडा राहतो तर काही भागात पूरस्थिती निर्माण होते. एखाद्या भागात तासाभरातच महिन्याभराचा पाऊस होतो. ढगफुटीप्रमाणे पाऊस होऊन जनजीवन विस्कळीत होतं. शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं. पण त्याच्या जवळच्या भागात मात्र पावसाचं प्रमाण कमी असतं. पावसाचा असा असमतोल गेल्या काही वर्षात वाढला आहे. अवकाळी पाऊस पूर्वी पडत होता, पण त्याचं प्रमाण कमी होतं. गेल्या काही वर्षामध्ये अवकाळी पावसाचं प्रमाण आणि त्यामुळे होणाऱ्या नुकसानीची तीव्रताही वाढली आहे. कधीही आणि केव्हाही विजांच्या कडकडाटासह पाऊस हजेरी लावतो. दिवाळीच्या कालावधीत गेल्या काही वर्षापासून असा पाऊस होत असल्याचं आपल्या लक्षात येतच असेल. आकाशात ढगांची लांबी मोठी असेल तर धोका कमी असतो, पण हेच ढग एकावर एक जमा होऊन उंचीने वाढले तर ढगफुटीसारखा पाऊस होतो. अशा या ढगांना कुमुलोनिंबस असं म्हणतात. त्याचं प्रमाण गेल्या काही वर्षात वाढत चाललं आहे. मोसमी हंगामातला पाऊसही काही वेळेला विजांच्या कडकडाटासह रौद्ररूप घेऊन बरसतो. मुळात मोसमातील पाऊस हलका असो किंवा मुसळधार, शांततेत बरसणं हा त्याचा मूळ स्वभाव असतो, पण हा स्वभावही आता बदलतो आहे. हक्काच्या मोसमासह गेल्या काही वर्षात अवकाळी स्वरूपातील पाऊस वाढला आहे. पाऊस कुठे आणि कधी पडेल याचा काहीही भरवसा राहिलेला नाही. गेल्या तीन चार वर्षात वर्षभरात प्रत्येक महिन्यात महाराष्ट्रात कुठे ना कुठे पाऊस झाला आहे. असं हे का होतं हेही थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, जागतिक तापमानवाढ, ग्लोबल वॉर्मिंग असा शब्द आपण ऐकलाच असेल. हवामानाचा स्वभाव बदलण्याचं हेच प्रमुख कारण आहे. मानवनिर्मित वेगवेगळ्या कारणांनी पृथ्वीचं तापमान दिवसेंदिवस वाढतं आहे. आपल्या देशालाही त्याचे फटके बसायला सुरू झालं आहे. देशातील तापमानाचा विचार केल्यास एकोणीसशे सत्त्याण्णवपासून भारताचं तापमान सरासरीपेक्षा पुढेच नोंदवलं जात आहे. गेल्या एकशे बावीस वर्षातील सर्वाधिक उष्ण वर्षाची नोंद गेल्या दोन तीन वर्षांपासून होत आहे. स्थानिक पातळीवरही आपण नकळत तापमानवाढीत भर घालतो आहोत. वेगवेगळ्या वायूंचे उत्सर्जन, सिमेंटचे रस्ते, सिमेंटच्या इमारती, इमारतींवरील चकचकीत काचा, अशातच झाडांचे प्रमाण कमी असल्यास या भागातील हवा लवकर तापते. निसर्ग नियमानुसार तापलेली हवा हलकी होऊन वर जाते, ढगांची निर्मिती होते आणि कधीही पाऊस होतो. काही वेळेला तो एकाच ठिकाणी ढगफुटीसारखाही कोसळतो. किनारपट्टीच्या भागात त्यात समुद्राहून येणारं बाष्पही मिसळत असल्यानं पावसाचा प्रभाव वाढतो. त्यामुळं पुढील काळात वर्षातल्या कोणत्याही दिवशी आपल्याकडं पाऊस होऊ शकतो. ही बाब हवामानशास्त्र विभागही नाकारत नाही. म्हणून हिवाळा असो की उन्हाळा, कधीही येणार पावसाळा, हे आपलंच अपत्य आहे, हे लक्षात ठेवायला हवं. मित्रांनो, अशाच एका वेगळ्या विषयातील वेगळ्या बातमीच्या स्टोरीत पुन्हा भेटूयात. धन्यवाद.